समंदर में फना होना ये तो किस्मत की कहानी है. समंदर में फना होना ये तो किस्मत की कहानी है. दुख तो उन पे होता है जो किनारों पर ही मर जाते हैं. नमस्कार मित्रांनो, phenomenal goat and hen farming म्हणजेच अभूतपूर्व शेळी आणि कुक्कुटपालन या यूट्यूब चॅनलवरती मी pavanlohar आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. याच्या अगोदर जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेळीपालनाशी आणि कुक्कुटपालनाशी संलग्न अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहता येईल. बंदिस्त कुक्कुटपालनामध्ये आपल्या फार्मवर असणारी पिल्लं, मग ती तुम्ही हॅचरीमधून आणलेली असो किंवा आपल्या घरगुती कोंबडीखाली अंडी ठेवून उबवून काढलेली पिल्ले असो, आपल्या फार्मवर असणारी पिल्लं ही आपल्या फार्मचं भविष्य आहे, हे कधी विसरायचं नाही. आपल्या फार्मवरील पिल्लं ही आपल्या अर्थार्जनाचं साधन आहे, आपल्या फार्मचं भविष्य आहे, त्यातून आपल्याला आर्थिक उत्पन्न मिळणार आहे, म्हणून तर आपण तो व्यवसाय करतोय, हे कधी विसरायचं नाही. तर आपल्या फार्मवरील लहान पिल्लांची काळजी घेणं हे आपलं सर्वात मोठं कर्तव्य आहे. आपल्या फार्मवरील पिल्लांची मरतूक कमी करणं किंवा फार्मवरील पिल्लाची मरतूक होऊनच न देणं यासाठी आपण तत्पर राहायचं आहे. Prevention is the better than cure. मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले, रोग आल्यावरती त्याच्यावर उपचार करत बसायचं नाही, त्याचा काही फायदा होणार नाही. पण आपल्या फार्मवर रोग येऊच नाही म्हणून आपण नेहमी तत्पर राहिलं पाहिजे. तर आता ही जी काही तुम्ही समोर औषधी पाहताय, तर आजच्या व्हिडिओचा टॉपिकच तो आहे की कुक्कुटपालनातील 1 ते 15 दिवस या वयोगटातील पिल्लांचं संगोपन कसं करायचं, त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची. तर आता ह्योच फार महत्त्वाचा काळ आहे. या काळामध्ये जर आपण आपल्या पिल्लांची व्यवस्थित काळजी घेतली, त्यांच्या खाद्यपाण्यावरती व्यवस्थित भर दिला, योग्य नियोजन केलं, तर तुमच्या फार्मवरील होणारी पिल्लांची मॉर्टॅलिटी आहे ती कमी होणार आहे आणि तुमचं पिल्लू हे सदृढ होणार आहे आणि तुमचा फार्म आणि तुम्ही आर्थिक फायद्यामध्ये येणार आहोत. तर ही जी काही समोर औषधी तुम्ही पाहताय ही 1 ते 15 दिवस या वयोगटातील पिल्लांच्या पाण्यामधून आपल्याला वापरायची आहे. आता ती कशी वापरायची, कोणत्या दिवशी काय द्यायचं, किती द्यायचं, किती प्रमाणात द्यायचं, कसं द्यायचं, ही सविस्तर व्हिडिओमध्ये माहिती आपण आजच्या या घेणार आहोत. तर व्हिडिओला वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले 2 दिवस आपल्या फार्मवर पिल्ले आल्यापासून पहिले 2 दिवस आपल्याला आपल्या पिल्लांच्या पाण्यातून गुळाचा वापर करायचा आहे. 1 लिटर पाण्यामध्ये आपल्याला 100 ग्रॅम गुळाचा वापर करायचा आहे. तर आता गुळाचा वापर करायचा कशासाठी? आता जर आपण हॅचरीमधून जर आपल्या फार्मवर पिल्लं आणली असतील तर जो काही प्रवासादरम्यान आपल्या पिल्लांना थकवा आला असेल, अशक्तपणा आला असेल, कमकुवतपणा आला असेल, तर तो या गुळ पाण्याच्या माध्यमातून निघून जाणार आहे. जसं आपल्याला ज्यावेळी अशक्तपणा येतो त्यावेळी आपण साखर, मीठ, पाणी पितो, त्याच पद्धतीत आपल्या पिल्लांना आपल्याला गुळ पाणी द्यायचं आहे. कसं होतं, हॅचरीमधून जरी तुम्ही पिल्लं आणता एका दिवसाची म्हणून, ती काय कंपल्सरी एका दिवसाचीच नसतात, त्यांना ऑर्डर बेस मिळेल तशी 1-2 दिवस, आठवडा पण पुढे वाढवू शकतो, तोपर्यंत त्यांच्या खाद्यपाण्याचं नियोजन नसतं हॅचरीमध्ये. त्यामुळे तुम्हाला पहिले 2 दिवस गुळ पाण्याचा वापर करायचा. जास्त जरी 100 ग्रॅमपेक्षा गुळ वापरला तरी काही अडचण नाही.
पण आठवणीनं पहिले 2 दिवस गुळ पाणी 100% आपल्या पिल्लांना प्यायला द्यायचं आहे. ते जेवढं पेतील तेवढं. पहिले 2 दिवस आपण आपल्या पिल्लांच्या पाण्यामध्ये गुळ पाण्याचा वापर केला. तर तिथून पुढे काय करायचं, तिथून पुढे 2 दिवस ही जी लिक्झेन पावडर आहे ही आपल्याला आपल्या पिल्लांना पाण्यातूनच द्यायची. आता याचं प्रमाण कसं आहे, 1 लिटरला 1 ग्रॅम, तुमच्या हाताच्या चिमटीमध्ये जेवढी येईल एवढीच द्यायची आहे, ही जास्त देऊन उपयोगाची नाही आहे. ही लिक्झेन पावडर आपल्याला गुळ पाणी दिल्यापासून पुढचे 2 दिवस द्यायचे आहे, म्हणजे तिसरा आणि चौथा दिवस. तर आता यानं काय होणार आहे, हे गुळ पाण्याच्या पुढलं वर्जन आहे. गुळ पाण्यानं अशक्तपणा दूर होणार आहे, पिल्लं आपली तरतरीत होणार आहेत. तर आता लिक्झेन पावडर ही तुमच्या पिल्लांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करणार आहे. कुठल्याही रोगाला, व्हायरल इन्फेक्शन असेल, थंड ताप असेल, सर्दी असेल, तर ह्या रोगाला बळी पडून देणार नाही तुमची लिक्झेन पावडर. आणि जर आपल्या पिल्लाला कुठल्या रोगाची बाधा झाली असेल आणि पिल्लू आपलं कमकुवत झालं असेल तर ते सरळ करण्याचं काम ही लिक्झेन पावडर करणार आहे. त्यामुळे तिसरा आणि चौथा दिवस लिक्झेन पावडर आपल्याला आपल्या पिल्लांच्या आहारामध्ये पाण्यातूनच वापरायचे आहे, खाद्यातून वापरायचे नाही. जे काही सांगतोय ते सगळं पाण्यातूनच वापरायचं आहे. तर तिसरा आणि चौथा दिवस लिक्झेन पावडर अजिबात विसरा. आता पहिले 2 दिवस गुळ पाणी झालं, तिथून पुढे 2 दिवस लिक्झेन पावडर झाली, त्यानंतर नंबर येतो या वायमेरॉल मल्टीव्हिटॅमिनचा. आता हे वायमेरॉल हे मल्टीव्हिटॅमिन आपल्याला पिल्लांच्या पाण्यामध्ये 1 लिटरला अर्धा ml असं प्रमाण वापरायचं आहे. तुमच्या फार्मवर जशी संख्या असेल तसं तुम्ही वापरा, पण 1 लिटरला अर्धा ml वापरायचं आहे. तर आता यानं काय होणार, जे काही अन्नद्रव्यांची, मल्टीव्हिटॅमिनची, मिनरलची तुमच्या पिल्लांमध्ये जर काही कमतरता असेल, त्यामुळे जर तुमचं पिल्लू अशक्त असेल, कमकुवत असेल, तर याने ते भरून निघणार आहे. जर पिल्लांची ब्रूडिंग व्यवस्थित झाली नसेल, पिल्लांना काही जर त्रास झाला असेल खनिजांचा, मिनरल्सचा, तरीही आपलं वायमेरॉल भरून काढणार आहे. 1 लिटरला अर्धा ml पाण्यातूनच वापरायचं आहे आपल्याला.
त्यानंतर येतो आपला 6वा दिवस. आपण पहिले 2 दिवस काय केलं, गुळ पाणी दिलं. दुसरे 2 दिवस काय केलं, लिक्झेन पावडर दिली. परत 5व्या दिवशी आपण काय दिलं, वायमिराल दिलं. आता 6वा दिवस आपला ब्रोटॉन द्यायचा आहे. हे आहे लिव्हर टॉनिक. आता या लिव्हर टॉनिकनं काय होणार आहे, जे आपण आपल्या पिल्लांना खाद्य टाकणार आहोत हे पचवण्याचं काम करणार आहे, त्यांची भूक वाढवण्याचं काम करणार आहे. आणि कुक्कुटपालनात मोठ्या प्रमाणात ब्रोटॉन हेच लिव्हर टॉनिक तुम्ही वापरलं पाहिजे, कारण ब्रोटॉन नंतर इतर कोणतंच लिव्हर टॉनिक तुम्ही वापरू नये असा माझा वैयक्तिक सल्ला असेल, कारण मी ब्रोटॉन वापरतोय, जे की शेळी पालनामध्ये सुद्धा मी ब्रोटॉनच वापरतो. तर याने काय होणार आहे, जे पुढे जाऊन आपले पिल्ल पंख खाली सोडतात तो जो रोग आहे तो सुद्धा आपल्या फार्मवरती येणार नाही. आता त्याच्यावरती विस्तृत व्हिडिओ आपण सर्व बनवणारच आहे, पण आता आपण लहान पिल्लांचं संगोपन कसं करायचं याच्याविषयी माहिती घेतोय. तर हे लिव्हर टॉनिक द्यायचं आहे आणि तुमच्या पिल्लांचा लिव्हर मजबूत करून घ्यायचा आहे, जेणेकरून ते जे काही खाद्य खाणार आहेत ते त्यांना पचेल आणि त्यांच्या योग्य अंगी लागेल. हे लिव्हर टॉनिक ब्रोटॉनचं आहे आणि ब्रोटॉनचंच तुम्हाला वापरायचं आहे. 6वा दिवस आपला ब्रोटॉन लिव्हर टॉनिक. त्यानंतर 7व्या दिवशी आपल्याला आपल्या पिल्लांचं लासोटा लसीकरण करून घ्यायचं आहे. लासोटा म्हणजेच राणीखेत या रोगाचं लसीकरण करून घ्यायचं आहे, ज्याला की आपण मानमोडी म्हणतो. ही जी तुम्ही काही ट्रीटमेंट केलेली आहे पहिल्या दिवसापासून जे 6व्या दिवसापर्यंत, 7व्या दिवशी आपल्याला आपल्या पिल्लांचं लासोटाचं लसीकरण करून घ्यायचं आहे. याच्यात तीळ मात्रही बदल नाही झाला पाहिजे. आणि लसीकरण करण्याच्या अगोदर ही जी मी काही अगोदर तुम्हाला ट्रीटमेंट सांगितलेली आहे ही करायची आहे आणि त्यानंतर 7व्या दिवशी लासोटाचं वॅक्सिनेशन करून घ्यायचं आहे आपल्याला. हे वेंकली कंपनीचं लासोटा वॅक्सिनेशन आहे, हे मोकळे डायग्लूट आहे, ते आपण वापरलेले आहेत. तुम्हाला दाखवण्यासाठी खास मी व्हिडिओ ठेवलेले आहे. 7व्या दिवशी कसल्याही परिस्थितीत लासोटाचं वॅक्सिनेशन करून घ्यायचं म्हणजे घ्यायचं. आता आपण 7व्या दिवशी आपल्या पिल्लांचं लासोटाचं वॅक्सिनेशन करून घेतलं. आता दिवस 8वा, परत आपल्याला रिपीट आपल्या पिल्लांना गुळ पाणी द्यायचं आहे. लसीकरण केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या पिल्लांना आपल्याला गुळ पाणी द्यायचं आहे, जेणेकरून लसीकरणाचा जर ताण त्यांच्यावर आला असेल तर तो या गुळ पाण्याच्या साह्याने तो ताणतणाव निघून जाईल आणि पुन्हा एकदा आपली पिल्लं फ्रेश होतील. त्यासाठी आपल्याला 8व्या दिवशी पुन्हा त्यांच्या पाण्यामधून गुळ पाणी द्यायचं आहे आपल्याला. प्रमाण तेच राहील, 1 लिटरला 100 ग्रॅम. आता त्यानंतर येतो तो आपला डायरेक्ट 14वा दिवस. त्यावेळी 14व्या दिवशी आपल्याला आपल्या पिल्लांचं गंबोराचं वॅक्सिनेशन करून घ्यायचं आहे. गंबोरो जे की देवी फोड्या या रोगाचं वॅक्सिनेशन करून घ्यायचं आहे 14व्या दिवशी. 14व्या दिवशी हे वॅक्सिन केल्यानंतर परत 15व्या दिवशी आपली सेम प्रोसेस असेल की आपल्याला गुळ पाणी त्यांच्या पाण्यातून द्यायचं आहे. 100% लासोटा आणि गंबोरो, 7व्या दिवशी लासोटा आणि 14व्या दिवशी गंबोरो वॅक्सिनेशन करून घ्यायचं आहे. हे वॅक्सिनेशन झाल्यानंतर पुन्हा 21व्या दिवशी तुम्हाला राणीखेतचं म्हणजेच लासोटाचं पुन्हा एकदा वॅक्सिनेशन करून घ्यायचं आहे, ज्याला की आपण बूस्टर डोस म्हणू. त्यानंतर परत 28व्या दिवशी गंबोरो, सेम प्रोसेस असेल, वॅक्सिनेशन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला गुळ पाणी द्यायचं आहे. तर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा मी शेवटी सांगतोय की आता तुम्ही म्हणाल की तुम्ही मला सांगितलं की पाण्यातून काय दिलं पाहिजे, त्यांची कशी काळजी घेतली पाहिजे, पण खाद्याचं कसं करायचं, खाद्यावर तुम्ही काही बोललाच नाही. तर जे नवीन कुक्कुटपालक आहेत, उत्साह असतो, मग आता आपल्या फार्मवर पिल्लं आणली की लगेच आपलं लेअरचं खाद्य द्यायचं, बॉयलरचं खाद्य द्यायचं, तर तसं काही करायचं नाही. कारण पिल्लांची पचनक्रिया किंवा त्यांच्या पोटाचा विकास तेवढा मोठ्या प्रमाणात झालेला नसतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की आपल्या पिल्लांच्या आहारामध्ये आपल्याला तांदळाची कणी आणि गव्हाची कणी एकदम बारीक करून वापरायची आहे. हे तंतुमय पदार्थ आहेत. तांदळाची कणी, गव्हाची कणी, मक्याचा भरडा हे आपल्याला एकदम बारीक एकदम त्यांची चुरी द्यायची आहे. हे दिल्यानं काय होणार आहे, त्यांना खाता सहज येणार आहे आणि त्यांचं पचन पण लगेच होणार आहे. जर आपण त्यांना गावरानचं स्टार्टर दिलं, फिनिशर दिलं तर हे वापरून उपयोग नाही आहे. त्यामुळे आपल्याला पहिले 25 ते 30 दिवस त्यांच्या आहारामध्ये तांदळाची कणी, मकेचा भरडा, गव्हाचा भरडा खातील तसा द्यायचा आहे. अगदी अतिउत्साहात येऊन एकदम महागातलं खाद्य आणून द्यायचं नाही. ते काय पी हळद आणि हो गोरी असं कधीच होत नसतं. त्यामुळं स्टेप बाय स्टेप जायचं आहे आपल्याला. तर तुम्ही म्हणाल की एक वेळेस असंही होतं मित्रांनो की सगळी ट्रीटमेंट तुम्ही फॉलो करता, लसीकरण पण फॉलो करता, पण तरीही आपल्या फार्मवरती पिल्लांची मॉर्टिलिटी व्हायची तशी होते. आता त्याचं काही कारण असू शकतं मित्रांनो. तर कसं होतंय, आता वातावरण काही निश्चित नाहीये. सकाळी ऊन, दुपारी पाऊस आणि संध्याकाळी थंडी असं वातावरण आहे. अशा वातावरणाशी मी मागं पण बोललो होतो की आपल्याला सुद्धा जुळवून घ्यायला त्रास होतो. मग कोंबडी हा अति संवेदनशील पक्षी आहे, तो रोगाला लगेच बळी पडतो. पण एवढं करून ही जर मॉर्टिलिटी होत असेल तर काय केलं पाहिजे किंवा आपलं काय चुकतंय? तर मित्रांनो त्याच्यावरती आपला रिसर्च चालू आहे, आपलं संशोधन चालू आहे त्या विषयावरती. आता इथून पुढचा जो येणारा व्हिडिओ आहे तो याच विषयावरती असेल की हे सर्व उपचार करून सुद्धा जर आपल्या फार्मवरती प्राण्यांची, पिल्लांची मॉर्टिलिटी होत असेल तर त्याच्यावरती काय उपचार केला पाहिजे किंवा काय कारण आहे त्याचं.
तर या व्हिडिओ संदर्भात जर तुमचे काही शंका असतील, कमेंट असतील तर कमेंटच्या माध्यमातून त्या शंकांना माझ्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग हा तुम्ही खुला करून द्यायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करायचा आहे. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. तर ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ होता कुक्कुटपालनातील 1 ते 15 दिवस या वयोगटातील पिल्लांचं संगोपन. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा. तोपर्यंत ठीक आहे, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.